अभिनेत्री जानवी कपूर सध्या तिच्या आगामी मिस्टर अँड मिसेस माही या चित्रपटाचं जोरदार प्रमोशन करते. या प्रमोशनानिमित्त दिलेल्या एका मुलाखतीत जानवी इतिहास या विषयाबद्दल मोकळेपणे व्यक्त झाली. इतिहासातील असा कोणता काळ तुला पुन्हा पाहायला आवडेल, असा प्रश्न तिला विचारण्यात आला होता. त्यावर तिने सांगितलं की तिला भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे नेतृत्व करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यातील चर्चा पाहायला आवडेल. जानवीने दिलेल्या मुलाखतीत जानवीला विचारलं गेलं, इतिहासातील असा कोणता काळ आहे जो तुला पुन्हा पाहायला आवडेल? याचं उत्तर देताना जानवी म्हणाली, मला इतिहास या विषयाची आधीपासूनच खूप आवड आहे. तुम्हाला खरं सत्य जाणून घ्यायचं आहे का? पण मी उत्तर दिल्यावर तुम्ही त्यावरून मला प्रतिप्रश्न करू नका. कारण माझी मतं प्रेक्षकांपर्यंत कोणत्या उद्देशाने पोचतील याचा अंदाज बांधता येत नाही. मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यातील चर्चा पाहणं खूप महत्त्वाचं ठरेल. कोणत्या मूल्यांसाठी ते लढले आणि त्यांची मते काळानुसार कशी बदलली गेली, त्यांचा लोकांवर कसा प्रभाव पडला याबद्दलची केवळ चर्चा ऐकायची आहे. या दोघांनीही आपल्या समाजाला खूप काही दिलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ती चर्चा खरीच ऐकण्यासारखी असेल. जानवी पुढे म्हणाली, सुरुवातीपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मते जातीच्या बाबतीत फार कठोर होती, तर महात्मा गांधींची मते वेळेनुसार विकसित होत गेली. आपल्या समाजातील जातीची समस्या एका तिसऱ्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून त्यावर जाणून घेणं आणि ते आयुष्य जगणं यात खूप मोठा फरक आहे. यानंतर जानवीला विचारलं गेलं, तिच्या शाळेत कधी जातीच्या विषयावरून चर्चा झाली का? त्यावर तिने सांगितलं, माझ्या शाळेत आणि घरात कधीच जात या विषयावर चर्चा झालीच नाही.